पोलीसनं जे काही चुक चुकीच्या गोष्टी केल्या, आठ तारखेला आरोपींसोबत चहा पाणी, चहा पाणी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला अर्धा एक तास गप्पा मारणे, आरोपीसोबत कसे संबंध असायचे ते तुम्ही एकोणतीस अकराच्या सीसीटीव्हीवरून बघितलेलेच आहेत. परंतु अजून काही ऑफलाईन आणि अजून काही जे आम्ही तुम्हाला प्रसार माध्यमांना पण देऊ शकलो नाहीत किंवा आम्ही त्यांना पण अजून दिले नाहीत.
मस्साजोगचे गावकरी हे अन्नत्याग आंदोलनाच्या तयारीत आहेत. त्याआधी santosh deshmukh आंचे भाऊ dhananjay deshmukh यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. त्या भेटीत तपासाबाबत काही धक्कादायक गोष्टी dhananjay deshmukh यांनी बाहेर येऊन सांगितल्या.
त्यात प्रामुख्याने आमचं जे उद्याचं आंदोलन होतं त्यापेक्षा जास्त जे मी आपल्या प्रसार माध्यमाद्वारे जे बोलतोय मागच्या काही दिवसापासून, तो माझा सगळ्यात मोठा प्रश्न, तो प्रश्नच राहिला असता जर मी आज त्यांच्यासोबत ही चर्चा केली नसती एस पी साहेबांसोबत. जे मी म्हणतोय सहा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत ज्या दिवशीपर्यंत एस पी साहेब इथं आले नव्हते त्या कालावधीमधला कुठलाही तपास किंवा कुठलंही इन्व्हेस्टिगेशन या केज पोलीस स्टेशननी, मग त्याच्या डी वाय एस पी साहेब असतील, त्याच्यानंतर पी आय साहेब असतील, ॲडिशनल एस पी साहेब असतील, मॅडम असतील, यांनी कुठल्याही पद्धतीत कावत साहेबाला एकही गोष्ट याच्यातली कळवलेली नाही. म्हणजे हे आज आम्हाला स्पष्ट झालं, आम्हाला साहेबांनी सांगितलं, कारण सगळे समोर होते. त्यामुळे आता जे मी म्हणायचो अगोदर की मी री इन्व्हेस्टिगेशनसाठी अप्लाय करणार आहे किंवा मला री इन्व्हेस्टिगेशन पाहिजे, तर मी सहा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत ज्या काही घटना घडल्या, जे काही पुरावे आम्ही दिले, जे काही केज पोलीसनं जे काही चुक चुकीच्या गोष्टी केल्या, आठ तारखेला आरोपींसोबत चहा पाणी, चहा पाणी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला अर्धा एक तास गप्पा मारणे, किंवा जे काही एकोणतीस अकराला पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचे अधिकारी हे कृष्णा आंधळेसोबत केलेलं चहा पाणी, या सगळ्या गोष्टींची जी माहिती आहे आणि जी चौकशी आहे त्यासाठी आम्ही डिटेल अठ्ठावीस तारखेला सगळं लेखी स्वरूपात साहेबांना देणार आहोत. आणि जे अन्नत्याग आंदोलन आहे, जे की हत्या झाली, हत्या झाल्यानंतर अजूनही एक आरोपी फरार आहे, बऱ्याचशा गोष्टी अधोरेखित आहेत, त्या झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं आता या आंदोलनासंदर्भात जे काय आम्हाला माहिती समजून सांगितली, काय कायदा व सुव्यवस्था त्याचे प्रश्न आम्हाला सांगितले काय काय येऊ शकतात उद्या आम्ही आंदोलन केल्यावर, तर मी स्वतः हा निर्णय घेण्यापेक्षा जे आलेले गावातल्या महिला, शिष्टमंडळ, गावकरी जे आहेत ते संध्याकाळी एका जागेवर जमा होऊन जी दिशा आहे, उद्या आंदोलन किती वाजता करायचं करायचं तर किती दिवसासाठी करायचं, किंवा जे ह्यांनी आम्हाला आता रिक्वेस्ट केली आहे पोलीस स्टेशननं की आम्हाला एवढ्या दिवसाचा कालावधी द्या, आमचं हे सगळं काम चालू आहे, त्यावर जे माझे गावकरी आहेत, जे शिष्टमंडळ आहे ते खऱ्या अर्थानं निर्णय घेतील आणि त्या निर्णयात मी पूर्णपणे सहमत असेल.
धनुभाऊ, जवळपास एक तासाहून अधिक चर्चा झाली, चर्चा.
चर्चा सगळ्यात जास्त एक तासाचा कालावधी आम्ही साहेबांचा घेतला, पण त्याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिट आम्ही हेच बोललो त्यांना, जे मध्ये झालं तेच तुम्हाला सांगतो का, कारण का तुमची मोठी ताकद आहे, त्याच्यामुळे मला तुमच्यावर विश्वास आहे, नवनीत साहेबांवर विश्वास आहे. आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा ही झाली की या केज पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या घटना घडण्याच्या अगोदर सहा तारखेला घटना घडली त्या दिवशी काय काय पोलीस स्टेशननी करायला पाहिजे होतं, जे काही केलं नाही, कशामुळे हत्या झाली, काय या लोकांनी आम्हाला विरोधाभासातली दिशा सांगितली, काय या लोकांनी आम्हाला त्यांचे लोकेशन सांगितले नाहीत आणि आमच्या भावाची हत्या झाली, तर हे सगळं वाचू शकलं असतं असं तोंडी सगळ्यांनी मान्य केलं की हे असं केलं असतं तर ह्या खून झाला नसता. कारण का मी आरोपीवर विश्वास ठेवला नसता, पण ज्यावेळेस पी I Saheb, P S I साहेब ज्यावेळेस सांगतात की तुमचा भाऊ पंधरा मिनिटात घरी येईल, तुमचा भाऊ वीस मिनिटात घरी येईल, त्यांच्यावर मला विश्वास ठेवणं बंधनकारक होतं. मला त्यांच्यावर विश्वास होता, कायद्यावर विश्वास होता, परंतु त्यांना जो घात केलेला आहे या सगळ्या विषयावर आमची पंचेचाळीस मिनिट चर्चा चालली आणि माझं त्याच्यातून समाधान एक झालं की मला सगळं सविस्तर मांडणी करण्यासाठी त्यांनी मला दोन दिवसाचा वेळ दिलाय. मी सविस्तर सगळं अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे चार दिवसाचा वेळ घेतलाय मी. चार दिवसामध्ये मी सगळं डिटेल माझ्याकडे पुराव्यासकट आहे की या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कसं बंधनात काम केलंय, कसं चुकीच्या पद्धतीने काम केलंय आणि यांच्या आरोपीसोबत कसे संबंध असायचे ते तुम्ही एकोणतीस अकराच्या सीसीटीव्हीवरून बघितलेलेच आहेत. परंतु अजून काही ऑफलाईन आणि अजून काही जे आम्ही तुम्हाला प्रसार माध्यमांना पण देऊ शकलो नाहीत किंवा आम्ही त्यांना पण अजून दिले नाहीत, असे भरपूर पुरावे आमच्याकडे आहेत आणि जे इन्व्हेस्टिगेशनसाठी मी देणार आहे ते अठ्ठावीस तारखेला मी संपूर्ण माहिती जी घडली खुना खुनाच्या अगोदरच्या तीन दिवसापासून ते कावत साहेब इथं जॉईन होईपर्यंत ती सगळी डिटेल माहिती मी देणार आहे आणि त्याच्यातून तुमच्या सगळ्यांच्या एक लक्षात येणार आहे की केज पोलीस स्टेशन किती चुकीच्या मार्गाने चाललं होतं, कसं अन्यायाला अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची तरी अन्यायाबरोबर म्हणजे होती ती, हे तुम्हाला सगळं त्याच्यातून समोर येईल. यावर आमची जास्त चर्चा झाली.
तर उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती, पोलीस उपअधीक्षकांसह काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि कृष्णा आंधळेची अटक यासह एकूण आठ ते नऊ मागण्यांसाठी मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्याआधी एस पींसोबत बोलल्यानंतर गावकरी आंदोलनाचा निर्णय घेतील असं dhananjay deshmukh म्हणाले. शिवाय फेरतपासणीची मागणीही त्यांनी केली आणि तपासाबाबत एस पींना योग्य ती माहिती दिली गेली नाही असा धक्कादायक आरोपही त्यांनी केला. त्यामुळे आता या आंदोलनात पुढे काय होतं, गावकरी आंदोलन करतात का आणि मागण्या मान्य होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच dhananjay deshmukh यांनी दिलेली ही माहिती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.